हात दाखवल्यावर सुरू होते. मिल्कशेक सगळं मिळणार आहे.
अरे वा,
चला.
साऊंडला बरं आहे. श्री स्वामी समर्थ. शीतल कोठावळे आपल्या youtube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. इथं वाडीला आलो आहोत. स्वरो तर आजचा रविवार मस्त असा एन्जॉय करायचा, देवदर्शन करायचं असं आमचा आज ठरलेला आहे. चला चहा प्या आमच्या सोबत. वाडीतला गरमागरम मस्त असा चविष्ट चवदार. तर बाकीचे मेंबर्स अजून येणार आहेत, तोपर्यंत आम्ही इथला चहा पिऊन घेतलेला आहे आणि स्वरांनी बासुंदी घेतलेली आहे. केली आम्ही छोटी शॉपिंग, इयरिंग फेवरेट सब्जेक्ट आमचा. चला तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर या ठिकाणी शैलाची family आलेली आहे, तिचे भाचे मंडळीसुद्धा आलेले आहेत. आणि आपण आता इथं उदबत्ती लावून घ्यायची आणि यानंतर आपण दर्शनासाठी रांगेमध्ये उभे राहायचं आहे. आणि वरून पहा किती मस्त असा नजारा दिसत आहे. मंदिर परिसर खूपच भक्तिमय असं दिसत आहे. पारायण सुरू आहे इथे आणि आम्ही रांगेमध्ये थांबलो आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तप्रभूंच्या दर्शनानंतर आपण चाललो आहोत khidrapur येथे. तर खूप सुंदर अशी निसर्गाची कमाल इथं पाहायला मिळत आहे. पण आता khidrapur येथे आलो आहोत. khidrapur येथील kopeshwer मंदिर अगदी प्राचीन परंपरा आणि शतकानुशतके या प्रदेशात वाढलेल्या अतूट धार्मिक भक्तीचे प्रतीक आहे. हे भव्य मंदिर भगवान मल्लिकार्जुन यांना समर्पित आहे. उत्कृष्ट हेमाडपंथी वास्तुशैलीत बांधलेले हे मंदिर अनेक भक्तांना, इतिहासप्रेमींना आकर्षित करते. त्यामुळे इतिहासप्रेमी आणि भक्त सतत येथे ये जा करत असतात. उद्याची तयारी जोरात चालू आहे मग. दीपोत्सव पण असणार ना? हा, अच्छा. खिद्रापूरमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही नेक्स्ट पॉइंटसाठी आता चाललो आहोत. चलो बाय.
चला,
आणि आपण majarevadi येथील pomaje resort या ठिकाणी आलो आहोत.
आम्ही आलोय जस्ट पोमाज हॉटेलमध्ये. इथं लेट झालं, सहाचं टायमिंग होतं आणि आम्ही जस्ट किती वाजता आलोय?
लेट झाला आम्हाला जरा यायला. <laughs> वाट <laughs> साडेसात.
साडेसात वाजले.
या दोघींनी मिस केलाय सगळं.
<laughs> अरे माझ्यावर गेले खरं तरी सगळं.
आपण जाऊ चिक्कूची बाग बघायची आहे. पहिल्यांदा आपल्याला गेल्या गेल्या चिक्कूचं मिल्कशेक सगळं मिळणार आहे.
अरे वा,
चला एन्जॉय करूया.
चला एन्जॉय करूया आजचा संडे, मस्त असा एन्जॉय करायचा.
Let's go. चला या लवकर.
तर भाकरी करत आहेत
मस्त.
मस्त चुलीवरच छान मस्त. चपात्या पण चालू आहेत तिकडे. शिजवले, सॉरी,
लगेच येणार आहे.
चपातीचे गोळे आहेत. स्वच्छ टापटीप खरंच वाटलं. हो हो. आणि तुमची सगळ्यांची स्माईल, एवढं म्हणजे कामाचं ताण न पाहता स्माईल.
सकाळी पाचशे लोक होते.
हा, अरे बापरे. हा, आणि फ्रेश असंच.
पाचशे लोकांचं सकाळी सकाळी आवरलं सगळं, आवरून भांडी आवरून आता खाली स्वयंपाकाला लागले.
हम्म, बघा मस्त स्टॅमिना आहे की.
एवढी सगळीच बायका
रोज असं असतं ना.
रोज असत.
होय होय.
भाकरी बिकरी जरा करा बघू.
<laughs>
मी करा रील बनवा. इकडे बघ, ए छोटे बच्चे, आमच्या बायकोला भाकरी.
बोल की झालं तिथलं.
अगं मामी, भाकरी बाई, कधीपासून शिकलीस तू? कधीपासून शिकलीस तू?
आता कोण करतंय? मम्मी करते भाकरी.
काय ग?
छान केलीस ग ताई.
छान आले.
हात मार तुझ्यावरच, हात मार.
नाही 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 नाही, चांगली एक recipe द्या. एक गोळा, एक गोळा द्या.
हात मार.
हा द्या गोळा एक
आज लय महत्वाचं होतं, बघूया हे.
चांगला बघा आणि चार पाच करून द्या.
थांबतो, फोन करतो. आवरायला सावरा बघूया.
अहो साठ कणीस मग कणीस घातल्या
आता बघ, आता
दादाला साठ हाय शिजवलेलं आणि कणीस शिजवू का विचार
अरे संसार संसार जगात वाचू यावर,
ताईला विचार ताईला.
मावशी, एक नंबर भाकरी करते की एक एकदम पातळ चांगल्या चांगल्या बहीण बहीण
आधी हाताला चटके तेव्हा मिळते.
गप्पा टप्पा मारत इथं बाजरीच्या भाकऱ्याही करून घेतल्या आणि मस्त वाटलं. घरी तर करतोच, पण बाहेर इथं करताना सुद्धा आणखीन मज्जा येत होती.
खरं सांगू काय, बापाचा लेकीवर लय जीव असतोय.
होय होय, तुझा लय जीव आहे.
हात छान
कुठल्या गावात आलाय?
इचलकरंजी.
हातच्या भाकऱ्या खरंच भारी वाटतात, मापडासारखं.
हा, मग असं तुम्ही पण करायचं, मम्मीचं तेवढंच म्हणायचं नाही.
खरं वेगळंच हो, किती आपण प्रयत्न करा काय.
आई ती आई.
होय की नाही?
कुठल्या गावाला तुम्ही?
इचलकरंजी, मिरज.
आणि म- आईचं गाव कुठलं?
मिरज.
होय, म्हणजे मिरजेत आलात? मिरजेत आलात?
इथल्या ताई मावशींशी गप्पा मारत मारत रोज गॅसवरती स्वयंपाक करणारे आम्ही आज चुलीवरती स्वयंपाक करताना, भाकरी थापताना खरंच खूप छान वाटत होतं.
आम्हाला संधी दिली, छान वाटलं.
ज्यूस घ्या, हे ज्यूस घ्या.
हुरडा आलेला आहे.
शुभम संकेत आरुष.
काय रे, काय खायला लागलायस हे काय? अरे hurda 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 party.
गणित कोणतं?
कसं लागतंय?
मामा ग्लास.
मस्त लागाय ना.
मी अजून सुरुवात नाही केली.
हुरडा कधी खाल्लं की नाही? नाही म्हणून बघ.
थोडं एवढी सगळी भजी संपवायची आहे बघ तुला टास्क.
वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेत घेत गप्पा टप्पा दंगा मस्ती आणि याचबरोबर आमची तर रील्ससुद्धा सुरू आहे. आणि आता आम्ही संकेतचा वाढदिवस इथं celebration करणार आहोत.
इथं birthday celebration चालू आहे. आणि birthday बॉय कुठे आहे? Birthday boy birthday boy birthday boy
Birthday boy
तुला वाटायला पाहिजे ना birthday birthday. मस्त अशा निसर्गरम्य ठिकाणी.
सॉरी.
से बोलो सारे बोलो हिप हिप.
हॅलो, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हॅलो.
जोर से बोलो.
संकेत, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रडा लागली.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि असाच वाढदिवस तू प्रत्येक वर्षी इथं अशा पद्धतीनं
असाच वाढदिवस तू प्रत्येक वर्षी आमच्या सोबत असं साजरे कर. पुढच्या वर्षी गोवाच.
तुम्ही माझ्या वाढदिवसाबद्दल मला दिलेल्या शुभेच्छांपैकी काही शुभेच्छा मला लागल्या आले आणि सगळ्या शुभेच्छांचा आम्ही आभारी आहे. केक खाऊया आता.
बंधवांनी बघून या ना, बघून बघून या ना म्हणते. ए तू
मज्जा मस्तीच्या या मस्त अशा वातावरणात संकेतचा वाढदिवस इथं आपण साजरा केलेला आहे आणि यानंतर केक वाटप सुरू आहे.
एक वाटप संघटना
संघटना
हॅशटॅग शेवट रे, हॅशटॅग संपलं रे. कावळा उडाला.
साईडचे दादा कुठे गेली? तुंदरानं खाली काय?
हात काढ, हात काढ, हात काढ.
तेरी खुशबू आती है महका सा पैगाम लाती दिल की धड़कन भी. अरे
हो कोई प्रेमी. अच्छा.
हे भरलेलं वांग.
अरे वा, मस्तच.
हे शेवगा फ्राय.
शेवगा फ्राय, अच्छा.
हे कोशिंबीर.
हा.
हे कारलं लोणचं.
अरे वा, कारल्याचं लोणचं भारीच की.
हे पिठलं.
मस्त मस्त.
खरडा दाखवा.
मस्त असा. हा.
जामून राहिलं बाई. हे जामून.
स्वीट, छान छान, मस्तच. तर पूर्ण असा गावरान गोडवा इथं आहे. हो बघा इकडे.
वाट्या घ्यायचे.
सगळीकडे बघा. हे शैला बघ. तर मस्त अशी रंगत पंगत इथं बसलेली आहे. सहभोजन चालू आहे.
नृसिंहवाडी येथून पाच किलोमीटर अंतरावर तसेच khidrapur kopeshwer मंदिरापासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या pomaje resort majarevadi या ठिकाणी तुम्हीसुद्धा आपल्या मित्रपरिवार family सोबत नक्की या आणि इथला आस्वाद आनंद जरूर घ्या.
मोय मोय.
अरे असला अंजर लावा की.
ओम बघ बघ मोदरी
ओम भट स्वाहा.
ए
मी म्हणते ते बाबा तिकडे
हो.
आज birthday सर, ह्या ह्याचा ह्याचा एक मेन हे काय झाला माहिती आहे का? birthday आता एवढ्या सतरा जे केले की नाही, त्या सतरा तारखे एक महिना झाला, एक दिवस मला नाही वाटत की एक पण birthday चुकलाय. म्हणजे birthday दुसरा इव्हेंट दुसरा इव्हेंट मी सांगत नाही, तर birthday मात्र दररोज एका दुसरा एका दुसरा चालू आहे.
ओके ओके,
छान मस्त वाटलं, मुलांनी पण खूप छान एन्जॉय केलं.
हो, या या मॅडम. तर आता काय काय तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला बोलवणारच आम्ही, काय ना काय
<laughs>
हा, शंभर टक्के.
तर असणारच.
ओके ओके, शंभर टक्के.
हो हो.
हो हो.
आजचा ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.